नमस्कार मंडळी, आज आपण एक उपवासाची रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेले ते बघूया. आपल्याला उपवासाचे बटाटा वडे करायचे आहेत. तर ज्यांचे कोणाचे उपवास वगैरे असतील त्यांनी ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. आपण काय काय घेतले ते बघून घेऊया. बटाटी आहेत, सहा सहा बटाटी आहेत, भगरीचं पीठ आहे दोन वाटी, मिरच्या तीन ते चार मिरच्या आहेत, बारीक चिरलेल्या कुटून घेतल्या तरी चालतील, मीठ, शेंगदाण्याचं कूट आहे बारीक केलेले, भाजून शेंगदाणे बारीक मिक्सरमध्ये वाटलेले आहेत आणि उपवासाचा लाल मसाला. चला तर मग बनवायला घेऊया बटाटा वड्याची रेसिपी, उपवासाचे बटाटे वडे. बटाटे आपल्याला बारीक कुस्करून घ्यायचे आहेत अगोदर. मिरच्या घेतलेल्या आहेत आपण तीन ते चार, त्या मिक्स करून घेऊया. सोबत मीठ पण मिक्स करून घेऊया. आणि जो शेंगदाण्याचा कूट केलेला तो पण आपल्याला त्यात मिक्स करायचा आहे. ही साधी सोपी रेसिपी आहे, उपवासाचा बटाटा वडा. सर्व आपलं व्यवस्थितरित्या मिक्स झालेलं आहे. आता बारीक छानपैकी गोळे करायचे आहेत. चला तर अगोदर सर्व गोळे बनवून घेऊया. ते तिकडे तापल्यावरती बनवायला जास्त वेळ जाणार नाही. वडे आपले रेडी झालेले आहेत बनवून, आता तळून घ्यायचे आहेत ते. त्याच्या अगोदर आपण जे भगरीचं पीठ घेतलेलं आहे त्यात पाणी टाकून थोडा मसाला टाकायला लागेल. त्यात मीठ, मसाला, उपवासाचा मसाला आहे. अशा प्रकारचे मिश्रण असावं, ना घट्ट ना पातळ. तेल तापले, गरमागरम बटाटा वडे, उपवासाचे बटाटा वडे छानपैकी आपले वडे झालेले आहेत. खरपूस मस्तपैकी झालेले आहेत.
आपण दुसरं टाकू.
वड्यासोबत आपण चटणी पण बनवून घेऊया. आहे तेच भगरीचं पीठ आपल्याला तेलामध्ये सोडायचं आहे. भगरीचा जो जे आपण तेलामध्ये सोडलेलं त्यात थोडा मसाला टाकून घ्यायचा आहे,
मीठ.
थोडासा मीठ, आणि मिक्सरला लावून घेऊया. चटणी आपली रेडी झालेली आहे. छानपैकी आपले वडे रेडी झालेले आहेत. सोबत चटणी पण आहे. सर्व उपवासाचं आहे. आपण आता ओपन करून बघूया. एक नंबर टेस्ट आहे. मित्रांनो, तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. चॅनलला लाईक सबस्क्राईब करा विसरू नका.